नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण मुलांच्या टिफिनसाठी काकडीपासून खूप छान अशी रेसिपी पाहणार आहोत. बाजारात खूप साऱ्या काकड्या येतात आणि स्वस्तही मिळतात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे काकडी घेतलेले आहेत, मी 3 काकड्या घेतलेल्या आहेत. इथे 2च दिसत आहेत पण 3 घेतलेले आहेत. तर काकडीची अशा मी साल काढून घेणार आहे. अगोदर आपल्याला पूर्ण याचा साल काढून घ्यायचा आहे आणि जे पाठीमागलचा आणि पुढचा भाग आहे तो पण आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर मी अशा प्रकारे तिन्ही काकड्यांचं साल काढून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला खिसून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय मी आता इथं खिसून घेणार आहे. तर तिन्ही काकड्या आपल्याला अशा प्रकारे खिसून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता मी बारकी खिसणी घेतली आहे, एकदम बारीक घ्यायची आपल्याला आणि खिसून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय मी एक काकडी इतक्या लवकर आपली खिसल्या गेलेली आहे, जास्त वेळ लागत नाही. झटपट सकाळच्या घाईमध्ये लवकर तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी एक युनिक ही रेसिपी बनवू शकता. तर पाहू शकता मी इथे सगळ्या तिन्ही जे काकड्या होत्या त्या छान खिसून घेतलेल्या आहेत आणि काकडीचं पाहू शकताय पाणी पण निघालेलं आहे. आपल्याला एक्स्ट्राचं पाणी वापरायचं नाही, जे या पाणी आहे काकडीचं त्याच पाण्यामध्ये पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला अर्धी वाटी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर चाळून मी ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. आता आपल्याला एक चमचाभर बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. याच्याने चव खूप छान येते आणि थोडंसं कडक पण असं होतं, कडकपणा येतो. तर आता मी इथे बेसन पीठ टाकलेलं आहे. आता काही मसाले आपण टाकून घेऊयात. आता इथे मी टाकणार आहे अर्धा चमचा हळद. तुम्हाला आवडत असेल तर नक्की टाका, नाही आवडेल तर तुम्ही असंही बनवू शकता. तर आता अर्धा चमचा मी हळद टाकलेली आहे. त्याच्यामध्ये मी बारीक आता कोथिंबीर टाकणार आहे. बारीक कापून अशा प्रकारे मी कोथिंबीर टाकलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला टाकून घ्यायचं आहे चवीप्रमाणे मीठ. एकदम घरगुती साहित्यामध्ये हे मस्त बनवून ही रेसिपी रेडी होते. आता आपल्याला टाकायचे आहेत अर्धा चमच जिरे. त्याच्यानंतर मुलं जर तुमचे मोठे असतील तर तुम्ही जास्त लाल तिखट घालू शकता. माझा मुलगा छोटा आहे म्हणून मी कमी लाल तिखट घातलेला आहे. आणि आपल्याला इथे धना पावडर आणि जिरा पावडर टाकून घ्यायचा आहे. आता मी सगळे जे मसाले आहेत ते टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला एक्स्ट्राचं पाणी वापरायचं नाही. जे काकडीचं पाणी आहे, काकडीचं मॉइश्चर आहे पाण्याचं, त्याच्यामध्ये आपल्याला मस्त पीठ मळून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय इथे लगेच पीठ मळल्या जातं, काहीच वेळ लागत नाही. थोडं पातळ झालं सारण तरी चालेल, काहीच हरकत नाही. तर मी अशा प्रकारे आता मळून घेते आणि आपल्याला पिठाचा अशा प्रकारे गोळा बनवून घ्यायचा आहे. चवीला अप्रतिम लागतात, नक्की एकदा ट्राय करा. तुम्ही याच्यामध्ये कांदा पण टाकू शकता आवडत असेल तर.
अशा प्रकारे मी आता गोळा बनवून घेतलेला आहे. पाहू शकताय तुम्ही, मस्त असा गोळा रेडी झालेला आहे आपला. अशा प्रकारे आता गोळा झालेला आहे. आता आपण लगेच धपाटे बनवायला घेऊयात. तर इथे काकडीचे धपाटे बनवणार आहे मी. तर इथे ओलं कापड अशा प्रकारे करून घेतलेलं आहे आणि कोळपाट, त्याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं, कारण जे सारण जे आहे आपलं पीठ जे आहे या कापडाला चिटकू नये म्हणून. तुम्ही जर पाणी लावलं तर चिकटणार नाही. आणि हाताला पाणी लावत लावत आपल्याला अशा प्रकारे थापून घ्यायचं आहे. तुम्ही डायरेक्ट तव्यावरही थापून घेऊ शकता. तव्यावर जास्त पातळ होत नाही, थोडं जाडसर होतं, म्हणून मी अशा प्रकारे कापडावर थापून घेते. तर अशा प्रकारे पातळ आपल्याला जसं पाहिजे तसं तुम्ही कापडावर थापून घेऊ शकता. आणि मी मस्त त्याच्यामध्ये छिद्र पाडून घेणार आहे. छिद्र पाडल्याने काय होतं, मस्त स्माइली पण होते, मुलांना आवडतं आणि तेल आतपर्यंत जातं. आता इथे तवा पण मी गरम करायला ठेवला होता गॅसवर. तवा छान गरम झाला आहे, आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला कापडासहित जे धपाट आहे ते तव्यावर टाकायचं आहे. आणि थोड्या वेळाने छान सेट झाले असं वाटत असेल धपाटं तेव्हा आपल्याला कापड काढून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आता 2 मिनिट असंच ठेवूयात आपण. 2 मिनिटानंतर तुम्ही याच्या कडेने तेल टाकून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आता साईडने आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आता मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता खालून छान भाजल्या गेलेला आहे, म्हणून मी आता पलटून टाकणार आहे अशा प्रकारे. आणि दोन्ही साईडने आपल्याला तेल किंवा तूप लावून भाजून घ्यायचं आहे. तुम्ही जर मुलांना बनवत असाल तर तूप नक्की लावा, तुपाने खूप छान चव येते. तर अशा प्रकारे दोन्ही साईडने मी तेल लावून भाजून घेतलेलं आहे. आणि कलर पाहू शकताय खूप छान आलेला आहे आणि तोंडाला पाणी सुटतं इतकं छान असे धपाटे झालेले आहेत आणि छान असं खरपूस भाजल्या गेलेलं आहे. आता मी ह्याला साईडला काढून घेते. तुम्ही या धपाट्याला कशासोबतही सर्व करू शकता. मुलांना जर कॅचअप आवडत असेल तर कॅचअपसोबतही सर्व करू शकता किंवा दह्यासोबत अप्रतिम लागतात तर दह्यासोबतही तुम्ही सर्व करू शकता. एकदम मऊ असे झालेले आहेत. नक्की एकदा ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कोणी नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करून जा. Bye bye.